आपल्याला बारा पाचला फुलं टाकायची, कारण कीर्तनाने फुलासाठी, कीर्तनासाठी फुलं वेळेत संपवायचे म्हणून शॉर्टकट आमचा बाबा सांगितलं.
नाही असं एक इथलं दोघं.
आता नितीन जाधव यांच्या वडिलाचं वर्ष श्राद्ध आहे, पण जरा वडिलांनिमित्त एक थोडं आपण एक पाच दहा मिनिटं बोलू, आपल्या कार्यक्रमाला पूर्ण विराम लावू. विठाला वडिलाविषयी बोलायचं, वडील आहेत ना प्रत्येकाचे, तुमचे आमचे. हे वडील काय करतात? लेकरासाठी जोडी करतात. काय धन कमवायचं झालं जीवनामध्ये, जे काय कमवतात ना ते स्वतःसाठी नाही, मुलासाठी. बाप करी जोडी लेकुराचे ओढी, आपुली कुरवंडी वाळवणी. बाप जोडी करत असतो, प्रपंच करत असतो, काही धन कमवत असतो, शेती कमवत असतो, पैसे कमवत असतो, सगळं काही कमवत ते मुलासाठी. बाप करी जोडी, कशासाठी जोडी? लेकुराच्या ओढी, लेकराच्या ओढी, लेकरासाठी, मुलासाठी, लेकरासाठी कमवत असतो. कशी? आपली कुरवंडी वाळवणी, आपल्या पोटाचा पोटमारा करून काही वेळेला उपाशी तापाशी राहून कष्ट करत असतो, आणि त्याला म्हणायचं बाप. शेजाऱ्यासाठी इतवर बांधासाठी भांडण करत असतो बाप, इतवर बांधासाठी भांडण करत असतो, पण आपली सगळी इष्टट मुलाला एकाएकी देऊन टाकत असतो. म्हणजे एकाएकी केला मिराशीचा धनी, कडिये वागवणे भार झाला. कडे खांद्यावर वागून एकाएकी एका दिवशी तो बाप मुलाला ती सगळी इष्ट देऊन टाकत. एकाएकी केला मिराशीचा धनी. स्वतः उपाशी राहतो, स्वतः फाटक्या बनेल घालतो, दाढी वाढली तर क्रीम मिळत नाही, आंघोळीच्या कपड्याच्या साबण लावतो आणि त्याने दाढी एकतर लवकर करीत नाही, दाढी वाढल्यावर करतो, दाढीला ब्लेड चांगलं मिळत नाही, क्रीम मिळत नाही, कपड्याच्या अंगाच्या साबण लावून दाढी करत, फाटकं बनेल घालत असतो, रात्रंदिवस कष्ट करत असतो, स्वतः फाटकं धोतर नेसतो, पण मुलाला दोन चार हजाराची जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घेत असतो. स्वतः इथं कुणाच्या घरात राहतो, पण मुलाला सांगतो तू कॉलेजला राहा आणि तिकडे चांगली भारी रूम घे, फ्लॅट घे आणि तिकडे राहा, मी तुला इथं जेवण करू. त्याला म्हणायचं बाप.
कुठलाही नवस न करता, ऐकून घ्या, कुठलाही नवस न करता लवकरात लवकर पावतो तो देव म्हणजे वडील. वडिलाला प्रसन्न व्हायला पावायला कुठला नवस करावा, सगळ्यात लवकर पावणारा देव म्हणजे वडील. आणि वडील आहे ना, घराचं कवच असत, घराचा धाक असतो. म्हणून वडील असणं फार गरजेचं आहे. मुलीचं जर लग्न झालं ना, लग्न झालं तर पाठवणीच्या वेळेला बाप समोर येत नाही मुलीची. त्याला माहिती आहे आपण जर पुढे गेलो आपल्याला ते आवडणार नाही, तो लांब कुठेतरी आडबाजूला जाऊन खांबाला धरून उभं राहतो. सगळे पाहुणे रावडे रडत्यात, मुलीची आई रडती, भाव रडतो, बहीण रडत्यात, मावशी रडती, सगळे रडतात, पण बाप मात्र एका बाजूला आड बाजूला जाऊन खांबाला धरून उभा राहत असतो. समोर यायची कधी तयार होत. हा आई रडत असते, आईची माया वाटत असते, पण बापाची माया वाटत असते. आई दिवसभर रडत असते, बाप रडतो, पण संध्याकाळी झोपल्यानंतर उशीत मानगुट घालून रडत असतो. त्याला म्हणायचे मुलीचं लग्न झालेलं असतं, मुलगी नांदायला गेलेली असते, बाप आजारी पडलेला असतो, शेवटच्या घटका मोजत असतो, घरडा लागलेला असतो, आणि मग मुलीला फोन केला जातो, तू लवकरात लवकर ये, लवकर आली तर तुझी भेट होय, ते तर भेट होणार नाही. मुलीला फोन करतो, मुलगी मुंबईला असते, मुलगी गावाकडे यासाठी निघत असते, पण रस्त्याने एक तर गाडी लवकर मिळत नाही, गाडी मिळालं तर रस्त्याने ट्रॉफिक लागतं, लवकर पोचू शकत नाही. इकडे यमदूत त्या म्हाताऱ्याला म्हणतात, चल लवकर उरक, चल लवकर, मी तुला न्यायला आलोय, पटकन उरक. म्हातारा म्हणतो, माझी तयारी आल्याशिवाय मी येणार नाही. यमदूत घातलाय, चल लवकर, चल लवकर. म्हातारा म्हणतो, माझी तयारी आल्याशिवाय मी तिला भेटल्याशिवाय मी येणार नाही. आणि एक तास उशीर लागतो ट्रॉफिक, एक तास उशीर लागतो, एक तास तारी येत नाही. एक तासाने येतील, लांबूनच आरडती बाबा. आणि मग बाबा मुलीला पाहतो, हातात हात घेतो आणि प्राण सोडतो. मुलीसाठी एक तास यमदूताला जो लेट करतो त्याला म्हणायचं बाप.
आपल्याला वडील सांभाळतात, बाप आपल्यासाठी सर्वस्व असतो. आणि मुलगी, मुलाला जरी एखाद्या बापाला मुलगी असली, मुलगा असला तरी मुलाचं प्रेम मुलीवर असतं. मुलगी बापाच्या गळ्यातला ताईत असतो, मौल्यवान दागिना असतो. मुलगा वेगळा असतो आणि मुलगी वेगळी असती. नवरा बायकोचं भांडण झालं आणि बाप रुसला, चार दिवस जेवला नाही, घरातून निघून गेला. मुलगा क्रिकेट खेळून आला आणि आईला म्हणला, आई मला जेवायला वाढ. आई म्हणली, अरे तुला जेवायला वाढती, पण बाप चार दिवस झाला रुसला, निघून गेला, अन्नाचं काय खाल्ला नाही. तो म्हणला जाऊ दे, ते मला सांगू नको. मुलगा म्हणला, त्यानं म्हणला खाल्लं तर हातात वडापाव, मला ते सांगू नको, मला जेवायला वाढ. मुलगा मुलगीला न सांगता मुलीच्या लक्षात आलं. मुलीनं आईला विचारलं, आई का ग बाबा चार दिवस भेटले, काय त्यांनी अन्न पाणी खाल्लं नाही, काय रुसलेत का? मुलीला न सांगता मला मुलाचं वेगळं आणि मुलगा मुलगा कितीतरी आईला आईवर प्रेम करत असला ना तरी ठराविकच काळ असतो. जशी आपली वस्तू आपलं जनावर एका दुसऱ्याला विकलं की आपला हक्क संपतो, तसं मुलाचं लग्न झालं आणि मुलाला घरलक्ष्मी आली की मुलगा बोलतो, मुलगा आपला. त्याला तरी वाटत असलं आपलं आहे माझे आहे, तरी पण सुद्धा त्याला बायकोच ऐकावं लागतं, आईचं ऐकून चालत नाही. एक वेळ आई नसली तरी चालते, पण बायको नसली चालत नाही. बायको सांगत असते त्याला, माझं सासूचं पटत नाही, ही तर एक तरी ती तरी राहील, नाही तर मी तरी राहील. एक तिची तरी व्यवस्था करा, नाहीतर माझी व्यवस्था करा. माझी व्यवस्था करीत नसला मी एकच त्यांचं औषध असतं महिला, मी बॅग घेतली निघाली, मग हिनं बॅग घेऊन जाऊन चालतं करा, त्याला तिचंच ऐकावं लागतं. म्हणून तसं वडील सुद्धा मुलीला मुलीवर प्रेम करत असतात. मुलगा कधी वडिलांना सर्व्हिसवर असले जाताना फोन करत नाही, पण मुलगी रोज जर बापाला सर्व्हिसवर जाताना घरी अर्धा तास लेट झाला, मुलगी फोन करत असते, बाबा तुम्ही अर्धा तास का लेट झाला, कुठं आलाय, काय अडचण आली का, काय प्रॉब्लेम आलाय का, तुम्हाला उशीर का झाला, मुलगी फोन करत असते. मुलगा मात्र फोन करत असतो. फरक आहे. ज्ञानेश्वर आज जगन्नाथ गेला जाधव यांचा शेवटचा दिवस. प्रश्न असा निर्माण होईल, तुम्ही म्हणाल ते गेल्या वर्षी गेले, हा शेवटचा दिवस कसा? तर त्याचं काय उत्तर असेल, आपण पोलीसमध्ये मिलिटरीमध्ये जर मुलगा भरती झाला त्याला एक वर्ष ड्युटी नसते, ट्रेनिंग असते आणि एक वर्षानंतर त्याला ड्युटी दिली जाते. तसं याही जीवात्माला गेल्यापासून वर्षश्राद्धाच्या दिवशी साडेबारा पर्यंत हा जीवात्मा पृथ्वी आणि आकाश यामधल्या पोकळीत फिरत असतो. त्याला कुठं पुढे वाटचाल नसते एक वर्ष. म्हणून त्या जीवात्म्याला मासिक श्राद्ध म्हणजे महिन्यात एकदा जेवायला घालायचं, त्याच्या नावाचा कोणीतरी व्यक्ती बसवायचा, त्याला जेवायला घालायचं, त्यांना मिळत असतं. किती अकरा महिने मासिक श्राद्ध करायचं, अकरा महिने त्यांना जेवायला घालायचं आणि बारा महिन्याचं वर्ष श्राद्ध म्हणजे आजच्या दिवशी साडेबारा पर्यंत तो जीवात्मा पृथ्वी आकाश यामधल्या पोकळीत फिरत असतो, त्याला कुठं वाटचाल नसतं. पण आजच्या दिवशी वर्षश्राद्धाच्या दिवशी साडेबाराच्या नंतर फुलं पडली की उपरवाल्याच्या नियोजन प्रमाणे त्या जीवात्म्याला कुठल्या योनीमध्ये जन्माला घालायचं, काय करायचं त्यांच्या नियोजनप्रमाणे साडेबाराच्या नंतर म्हणजे त्या जीवात्म्याचा आजचा खरा शेवटचा दिवस. आणि हा शेवटचा दिवस गोड होण्याकरता याच्यासाठी केला होता टास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आजचा शेवटचा दिवस त्यांचा गोड होण्याकरता तीन गोष्टी करायच्या असतात. वर्ष श्राद्ध मी नेहमी सांगत असतो, भजन कीर्तन, स्वामीची विधी, पिंडदान आणि अन्नदान या तीन गोष्टी केल्या की त्या जीवात्म्याला इथं केल्याचं पुण्य त्यांना तिथं प्राप्त होतं आणि मोक्ष मिळायला थोडंसं जरी पुण्य कमी पडत असलं तरी इथं आपण पिंडावर तिळ तिळभर जरी पुण्य कमी पडत असलं, इथं पिंडावर आपण तीळ वाहिले की तिळभर पुण्य सुद्धा तिथं त्यांना प्राप्त होतं आणि नरकवासापासून मुक्तता आणि कैलासवासी स्वर्गवासी सर्व सुखाची प्राप्ती म्हणजे मोक्ष मिळत असतो. म्हणून वर्ष श्राद्धाला या तीन गोष्टी करतात. काही लोकांचं म्हणणं आहे की कशाचंच वर्ष श्राद्ध कशाचं आहे, ही अंधश्रद्धा आहे. अंधश्रद्धा नाही, आपल्याला कळत नाही सोडून द्या, पण डोळसाने सुद्धा वर्ष श्राद्ध केलं. रामचंद्र प्रभूंनी सुद्धा त्यांच्या वडिलाचं दशरथ राजाचं श्राद्ध गयेला जाऊन केलं.
आणि पांडवांनी सुद्धा त्यांच्या वडिलाचं वर्षश्राद्ध नारदाच्या सांगण्यावरून वर्षश्राद्ध केलं आणि वर्षश्राद्धाला या तीन गोष्टी केल्या, नामस्मरण, भजन कीर्तन, पिंडदान आणि अन्नदान. या तीन गोष्टी केल्या की त्यांना तिथं मोक्ष मिळत असतो. म्हणजे हे पांडवांनी केलं, रामचंद्र प्रभूंनी केलं, ते काय आंधळे होते, म्हणूनच होते. मग त्यांनी सुद्धा केलं, आपण सुद्धा का करू नये, करावंच लागतं. म्हणून त्या नियमावर सुद्धा आपण सुद्धा हे आज वर्ष श्राद्ध करायचं. या तीन गोष्टी केलेल्याच आहेत. आणि आजच्या दिवशी जसं एखाद्याला अटक झाली म्हणजे दोन जामीन दिले जामीन की त्या जीवाला सोडलं जातं, त्या व्यक्तीला सोडलं जातं दोन जामिनावर. तसं आज आपण काय करायचंय, त्यांचा शेवटचा दिवस आहे, त्यांना कुठल्या योनीमध्ये जन्म मिळणार आहे, तर ही भजनी मंडळ, घरातली लोक, भावकी, पाहुणे रावळे, हे सगळ्यांनी भगवंताला सांगायचं की या जीवात्म्याला आम्ही जामीन आहे आणि म्हणून या जीवात्म्याला सर्व सुखाची प्राप्ती, चिर शांती लाभो असं भगवंताकडे मागणं मागायचं. आणि आपल्याला आता फुलाचं सगळ्यांना फुलं मिळाली का? फुलं वाटली सगळ्यांना? फुलं वाटा कशी वाटतं तो फुलाचा अभंग होईल, सगळ्यांनी उठून उभा राहा. फुलाचा अभंग होईल, फुलाचा अभंग झाला की एक मिनिट शांतता राखायची, डोळे झाकून त्यांचं स्मरण करायचं, म्हणजे त्यांना श्रद्धांजली व्हायची. आणि पुंडलिक वाद्य झालं का पुष्पवर्षाव करायचा. आरती झाल्याशिवाय कोणीही पुढे दर्शनासाठी यायचं नाही.
आम्ही गातो तुम्ही कृपा असू द्यावी सकळा सागा विनंती माझी, सकळा सागा विनंती माझी. आम्ही गातो कृपा असू द्यावी.
आज या वर्षश्राद्धानिमित्त त्या सेवेची संधी मला आमचे शिंदे सर यांच्यातर्फे आले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. गायक मंडळी, टाळकरी मंडळींनी मला चांगली साथ दिली. मृदंग चारित्र काय उत्कृष्ट वादन, चांगली साथ झाली. जमलेले लोक म्हणतात महाराजांनी आपली आपली ओळख नाही, तसं नाही. हे गायक मंडळी पकवाजे हे मला देवासारखे, तर तुम्ही तर मला महादेवासारखे, कारण तुम्ही जर पुढे नसता तर कीर्तन कोणाचं सांगितलं. शेतामध्ये कणसं असावी, कीर्तनामध्ये माणसं असावी. शेताला कणसाशिवाय शोभा नाही, तसं कीर्तनाला माणसाशिवाय शोभा नाही. तुम्ही पुढे होता म्हणून मी सांगितलं, म्हणून तुम्ही मला महादेव सारखं. आणि त्यातले त्यात सांगायचं म्हणजे साऊंड सिस्टम सुरुवातीपासून परत कधी हात सुद्धा लावावा लागणार नाही. उत्कृष्ट साऊंड सगळ्याचा आभार मानतो. पुंडलिक वरदा हरी. घरातल्या मंडळी नीट उभं राहा.